अतिवृष्टी, नैसर्गिक संकटे शेतकऱ्याच्या शेतावर येतात, शेती पिकावर येतात आणि अशा संकटाशी निसर्गाशी दोन हात करत करत शेती शेतकरी शेतमाल पिकवते आणि त्या मालाला जर हमीभाव भेटत नसेल तर मग शेतकऱ्यांना आत्महत्येशिवाय दुसरा पर्याय नाही. आज रोजी हा जो शेतकरी आहे यानं स्वतःचं सोनं, स्वतःच्या पत्नीचं सोनं गहाण ठेवून रब्बीच्या हंगामाच्या तयारीसाठी पैसे घेतलेले आहे सावकाराकडून. आणि आमचं म्हणणं एकच आहे की आमच्या सोयाबीन पिकाला किमान आधारभूत किंमत द्या. खरेदी सेंटर्स जे होते ते पंधरा ऑक्टोबरला पत्र काढून सर्व सर्व बंद केले. आमचं म्हणणं हेच आहे की बा खरेदी केंद्र चालू करा आणि आमची सर सगट सर्व सोयाबीन खरेदी करा किमान आधारभूत किमतीत.
त्यासाठी काय करत नाही?
त्यासाठी आम्ही आज जिल्हा पणन अधिकारी कार्यालय अकोला येथे झोपा काढून आंदोलन करू करत आहोत, कारण की ज्या अर्थी शासनच झोपलेलं आहे, आमच्या जीवावर उठलेलं आहे, म्हणून आम्ही झोपा काढून राहिलो.